मनपा देशमुख वस्ती शाळेत शिवजयंतीनिमित्त शिवचरित्र पारायणाचं आयोजन करण्यात आलं होतं.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापूर शहर परिसरात मोठ्या उत्साहात छत्रपती शिवराय यांची जयंती साजरी करण्यात आली. दरम्यान मनपा देशमुख वस्ती शाळेत देखील विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी केली. छत्रपती शिवाजी महाराज यांची राजनीती, गड किल्ले, त्यांचं संवर्धन, आलेली आव्हानं, संकटं, त्यावर केलेली मात, युद्धनीती, परकीयांचा केलेला बंदोबस्त, उभारलेलं आरमार, छत्रपती शिवरायांची शौर्यगाथा, पराक्रम आदींची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी शिवचरित्र पारायणाचं आयोजन करण्यात आलं होतं. शालेय परिपाठाला नियमितपणे श्रीमान योगी या कादंबरीमधील छत्रपती शिवाजी महाराजांची माहिती वाचून दाखवण्यावर भर देण्यात आला. छत्रपती शिवरायांचे विचार हे विद्यार्थ्यांच्या जीवनात कशा पद्धतीनं उपयुक्त ठरतील यासाठी हे पारायण करण्यात आल्याचं यावेळी स्पष्ट करण्यात आलं. उपक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक राहुल पाटील यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. सहशिक्षक संतोष सुतार यांनी याची तयारी करून घेतली. यावेळी अंगणवाडी शिक्षिका तसंच सेविका उपस्थित होत्या.
पश्चिमेकडे झुकलेल्या सूर्याच्या तिरप्या किरणात उठून दिसत होते. जुन्नरपासून थोड्या अंतरावर असलेल्या अंबराईत शहाजीराजांचे घोडदळ थांबले होते. एका डेरेदार आम्रवृक्षाखाली शहाजी शहाजीराजे थोड्या संभाजीसह उभे होते. दुपार टळत येऊनही अघ्यात वारा सुरू झाला नव्हता. झाडाचे पानही हलत नव्हते. रात्रीची थंडी उतरायला अजून सुरुवात झाली नव्हती. अंबराईतून दिसणाऱ्या रस्त्याकडे उभयांचे सारखे लक्ष जात होते. कोणी दृष्टीपथात येत नव्हते. वाढत्या क्षणाबरोबर शहाजीराजे अधिक अधिक अस्वस्थ होत होते. आबासाहेब, मासाहेब आले. शंभूराजे म्हणाले, कुठं?